Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राज्यातील सर्व permit room, beer bar licence धारकांना शासनाकडून वाढवण्यात आलेल्या दहा टक्के लायसन्स फी वॅटच्या निषेधार्थ बार असोसिएशनच्या वतीनं एक दिवसीय बंद पुकारण्यात आला होता. या दहा टक्के फी वाढीच्या विरोधात राहुरी तालुका परमिट रूम बिअर बार असोसिएशनच्या वतीनं तहसीलदार पाटील यांना निवेदन देण्यात आलं. महाराष्ट्र शासनाने दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात पंधरा टक्के वाढ केली आहे. तसेच मागील वर्षापासून परमिट रूमला दहा टक्के वॅट भरावा लागतोय. या दोन्ही कारणामुळे अनु अनुज्ञप्ती धारकांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे. सदरची अन्यायकारक वाढ रद्द होण्याबाबत शासनाचे लक्ष वेधण्यासाठी राहुरी तालुक्यातील सर्व परमिट रूम व बिअर बार बंद ठेवण्यात आले. यावेळी बिअर बार असोसिएशनचे अध्यक्ष जयेश मुसमाडे, सतीश सोनवणे, राजेंद्र उंडे, बाळासाहेब मांगुर्डे, रुपेश तनपुरे, रावसाहेब मांगुर्डे, रमेश उंडे, गोवर्धन तनपुरे, सागर कदम, दीपक डावखर, रणजित गाडे, पांडुरंग भुजाडी, देविदास ठुबे आदी यावेळी उपस्थित होते.
महाराष्ट्र शासनाने जो टॅक्स वाढवला आहे किंवा हे झालं आहे, त्यामुळे आम्हाला परमिट धारकांना परवडण्या परवडत नाही हॉटेल लाईन. त्याच्यामुळे इल्लिगल पण जास्त वाढलेले आहे. त्याच्यामुळे धंदे अजिबात अं, हे होत नाही. परत आता लायसन फी पण वाढवलेली आहे. त्याच्यामुळं पण परमिट धारक आम्ही सगळे संकटात सापडलो आहोत. आत्ता आम्ही ते तेच निवेदन दे दिलेलं आहे तहसील तहसीलदार साहेबांच्या पुढे. हेच टॅक्स कमी करणं, व्हॅट टॅक्स कमी करणं, लायसन फी कमी करणं आणि इल्लिगल वर आळा ब- बसावा ह्या हिशोबाने आमची मागणी ही आहे.
आज आम्ही association Rahuri taluka permit room bar association तर्फे माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी इथे आम्ही सर्वजण परमिट रूम धारक जमलेलो आहोत. महाराष्ट्र शासनाने जो अन्यायकारक व्हॅट टॅक्स दहा टक्के वाढवला, तो परमिट रूमच्या चालकांच्या विरोधात आहे आणि अनलिगली प्रकारे असं जे अ, व्यवसाय चालतात त्याच्यावर कुठली कारवाई न करता परमिट रूम धारकांना त्यांनी वेठीस धरलेला आहे. आणि परमिट रूम चालकांना अन्यायकारक व्हॅट आणि फी असते शासकीय Licence fee, ती पण अ, खू- खूप मोठ्या प्रमाणात तफावत वाढवली त्यांनी.
Licence fee.
त्यामुळं परमिट रूम चालवणं फार जिकरीचं झालेलं आहे. हा परमिट रूमचा व्यवसाय पूर्णतः धोक्यात आलेला आहे. तर परमिट रूम धारकांना अशी जर स- हे झालं तर त्यांच्यावर उपासमार करण्याची वेळ येईल व शासनाने याच्यातून लवकरात लवकर मार्ग काढून जो अन्यायकारक व्हॅट टॅक्स आहे तो त्यांनी निर्णय त्यांचा बदलून रद्द करण्यात यावा व आम्हाला त्याच्या म्हणजे आहे अ, मार्ग काढावा शासनाला विनंती.
Illegal illegal.
आणि अनलिगली व्यवसायांवरती ताबडतोब त्यांनी काहीतरी कारवाई करावी का जेणेकरून आम्ही जे टॅक्स धारक आहोत, जे लायसन आम्ही चा- घेतोय, त्याची फी भरतोय, त्याच्यामध्ये काहीतरी आळा बसला पाहिजे. म्हणजे आम्ही परमिट रूम वाल्यांचं थोडंसं ज- म्हणजे म- जगणं आमचं सोयीस्कर होईल बुवा, या हिशोबाने शासनाने लक्ष देण्यात यावे. बस.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.